नमस्कार मंडळी, मी आहे सोमनाथ सरगर. आपण पाहत आहात आजचा महाराष्ट्र अपडेट, दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. चला तर मग पाहूया आपल्या राज्यातील पाऊस, तापमान आणि हवामानाचा संपूर्ण अंदाज. तर सकाळची स्थिती म्हणजे सात ते अकरा वाजेपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. कोकण किनारपट्टीपासून ते विदर्भापर्यंत हलका गारवा आहे. पुणे, सातारा, सांगली, नाशिक या भागात सकाळचे तापमान सुमारे बावीस ते पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान नोंदले गेले आहे. सकाळी हलक्या सरी पडत आहेत. विशेषतः कोकण आणि घाटमाथा परिसरात. मराठवाड्यात मात्र आतापर्यंत आकाश ढगाळ असून पावसाची शक्यता थोडी कमी आहे. छत्री किंवा रेनकोट सोबत ठेवायचा आहे, कारण ढग कोणत्याही वेळी पाऊस देऊ शकतात. तर आता जिल्हानिहाय पाहूया सकाळचा हवामान अंदाज. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका ते मध्यम पाऊस. सकाळचे तापमान चोवीस ते पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण, तापमान बावीस ते चोवीस अंश डिग्री सेल्सिअस. नाशिक, धुळे, जळगाव सकाळी गारवा, तापमान एकवीस ते तेवीस डिग्री. नागपूर, अकोला, चंद्रपूर आंशिक ढगाळ, तापमान चोवीस ते पंचवीस डिग्री. तर दुपारचा अंदाज म्हणजे बारा ते चार वाजेपर्यंत दुपारी तापमान सत्तावीस ते तीस डिग्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी हलकं ऊन दिसू शकतं, पण ढगाळ वातावरण कायम राहणार आहे. दुपारी दोन ते चार दरम्यान पावसाची शक्यता जास्त असणारे भाग कोणते आहेत? तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तर कोकण किनारपट्टीमधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड हे जिल्हे आहेत. तर यावेळेत काही ठिकाणी मुसळधार पाऊस आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो. वाहनचालकांनी आणि शेतकऱ्यांनी यावेळी विशेष काळजी घ्यायची आहे. तर संध्याकाळ ते मध्यरात्रीचा अंदाज म्हणजे पाच ते बारा वाजेपर्यंत संध्याकाळी आणि रात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाचा जोर वाढणार आहे. विशेषतः कोकण, घाटमाथा, विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. तापमान रात्री एकवीस ते चोवीस डिग्रीपर्यंत खाली येईल. पावसामुळे रस्त्यावर घसरडी परिस्थिती निर्माण होऊ शकते. रात्री उशिरा प्रवास टाळणे हे आपल्या फायद्याचे ठरणार आहे. तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राची ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. घाटमाथा व कोकण किनारपट्टी भागात पुराचा धोका असल्यामुळे नद्या, ओढ्याजवळ अनावश्यकपणे फिरू नये. विजाचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याने खुल्या जागेत उभे राहू नका. झाडाखाली आसरा घेऊ नका. तर शेतकरी व नागरिकांसाठी काही टिप्स आहेत. कृषी शेतकऱ्यांनी शेतातील ड्रेनेज व्यवस्था तपासून घ्यायची आहे. पिकांना उभ्या पाण्यापासून वाचवण्यासाठी पाण्याचा निचरा करून घ्यायचा आहे. प्रवास करताना घसरडी रस्त्याची काळजी घ्यायची आहे. घरात वीज उपकरणे वापरताना वादळाच्या वेळी सॉकेट बंद ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
तर मंडळी, आजच्या हवामानाचा सारांश असा: सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी उष्णता वाढेल, तर संध्याकाळपासून राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. आपल्या दैनंदिन कामकाजात या हवामान बदलाचा विचार नक्की करा. सुरक्षित राहा, सतर्क राहा. हा अपडेट हा अपडेट आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्याच्या ताज्या हवामान अंदाजात. तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या.